सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपल्या फेसबुकच्या माध्यमातून आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व सुजातादादा आंबेडकर यांच्याबद्दल अशा वादग्रस्त पोस्ट करण्यात आलेल्या आहेत फेसबुकवरती, त्यांच्यावर कायद्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. रात्री आपले अरविंद तायडे सरांनी गुन्हा दाखल केलेला आहे. कलम आहे 196, 356 सबक्लॉज 2, 353 1 सबक्लॉज C, 3 सबक्लॉज 5 असे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. भावांनो, त्यांना कायद्याचा दणका आता 100% भेटणार आहे.
ज्या फेसबुकवरून असे वादग्रस्त पोस्ट करण्यात आले आहे त्यांची नावं मी घेतोय. वर्धा लाईव्ह, युजर राजकारण, विदर्भाचं फेसबुक असे इतर 7 फेसबुकवर आपण गुन्हा दाखल केला आहे. त्यांना मला एकच सांगायचे ऍडमिनला, तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही राहा किंवा महाराष्ट्राबाहेर कुठेही फिरा, आम्ही तुम्हाला भीमटोला दिल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला कायद्याचा दणका आम्ही 100% दिला आहे.
हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्यांना भीमटोला तर भेटणारच. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.